गेल्या 22 दिवसांपासून अमरावतीच्या विभागीय आयुक्त कार्यालयाच्या परिसरामध्ये आदिवासी महादेव कोळी जातीच्या नागरिकांचे आमरण उपोषण सुरू होते. उपोषणामध्ये महिला सुद्धा सहभागी आहेत. उपोषणकर्त्याची कित्येकदा तब्येत सुद्धा खालावलेली असून शासन मात्र झोपेचे सोंग घेऊन वावरत असल्याने 26 डिसेंबर रोजी या आंदोलनाची शासनाने दखल न घेतल्याने अमरावतीमध्ये महादेव कोळी समाजाच्या वतीने आक्रमक होत बाबा जुवार, गजानन चुनीकर अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयाच्या तिसऱ्या माळ्यावर चढले. यावेळी त्यांनी तेथून खाली उडी टाकून आत्महत्या करण्याचा इशारा दिला होता. दुसरीकडे त्यांच्या समर्थनार्थ कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलनाला बसले होते. महादेव कोळी जमातीला अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र द्यावे, महादेव कोळी जमातीच्या लोकांना 1950च्या पूर्वीचा पुरावा मागू नये व अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा जिल्ह्यातील हजारो बांधव अमरावतीमध्ये रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. मोठ्या प्रमाणावर या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये महादेव कोळी समाज आक्रमक झाला होता. त्यांना न्याय न मिळाल्यास ते त्यांच्या मुलाबाळांसोबत रस्त्यावरती उतरणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. सपना कोलटेके, Vidarbha news, Amravati.